सरते शेवटी Maharashtra त मुंबईत उद्धव ठाकरेंना न्याय मिळालाच. कोर्टाकडून उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजयाचा निर्णय. शिंदेसह भाजपलाही सर्वात मोठा दणका. Maharashtra सह मुंबईत शिवसैनिकांचा जन जल्लोष. मित्रांनो, राज्यात उद्धव ठाकरेंच्या विरोधात वेगवेगळे निर्णय गेल्या कित्येक दिवसांपासून येत होते. याला उद्धव ठाकरे स्वतः न्यायालयाचा निर्णय म्हणून मानत असत. मात्र आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने खूप मोठा विजय मिळवला आहे. राज्यात गेल्या दोन वर्षापासून निवडणुका होत नाहीत, राज्यात निवडणुका होत नसल्याने लोकांची कामं होत नाहीत असा विचार सध्या उद्धव ठाकरेंनी मांडला आणि काल ऐन वेळी मुंबई विद्यापीठाने आणि Maharashtra सरकारने मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक रद्द केली. या विरोधात आज उद्धव ठाकरे आणि युवा सेनेची टीम सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये गेली आणि तात्काळ निकाल लागला गेला आणि या निकालामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय प्राप्त झाला असून आता शिंदेंसह भाजपला सर्वात मोठा धक्का बसला आहे. यामुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाचं सध्या सुप्रीम कोर्टाने स्वागत केलं आहे की निवडणुका वेळेतच होतील, त्यामुळे निवडणूक आता चोवीस तारखेला होऊन सत्तावीस तारखेला निकाल लागेल. या संपूर्ण निकालावरती सध्या उद्धव ठाकरेंचं लक्ष आहे. भाजपने जाणून या निवडणुका पुढे ढकलल्या, कारण जर यांचा सिनेटमध्ये पराभव झाला तर Maharashtra त वेगळा संदेश जाईल आणि Maharashtra त विधानसभेला पराभव होईल असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र न्यायालयाने हा निर्णय आता फसवला असून आता निवडणुका होतील आणि भाजपला पुन्हा Maharashtra त पूर्ण मोठा धक्का बसेल असं दिसतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, Maharashtra त विधानसभेला भाजप हारेल का? प्रतिक्रिया द्या.